महायुतीतले
प्रत्येकाने काय बोलावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. आम्ही आमच्या सगळ्या लोकांशी चर्चा करतोय. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, आता तुम्हीच लोकांनी बातम्या चालवलेल्या होत्या की राष्ट्रवादीला तीनच जागा दिल्या, इतक्या धादांत खोट्या बातम्या दिल्या जातात. तुम्हीच तुमची विश्वासार्हता कमी करता. ज्या चॅनलनी दाखवलं ते माहिती घेत नाही, काही नाही, कुठल्याही विपर्यास करतात बातम्यांचा. असं नका करू, वस्तुस्थिती सांगा ना, तो अधिकार तुमचा आहे. तुमचं चौथा स्तंभ म्हणून तुमच्या सगळ्यांच्याकडे बघितलं जातं आणि जरूर त्या गोष्टी लोकांच्या समोर आणल्या गेल्या पाहिजे. पण काही ऐक्यू बातम्या, टेबल न्यूज हे बरोबर नाही, एवढीच आमचं विनंती आहे.
पण नाशिक सातारा ठरलंय का? नाशिक सातारा ठरलं का
मी तुम्हाला कितीदा मी सांगतोय, मराठी भाषेत सांगतोय की उद्या अठ्ठावीस तारखेला आम्ही त्याच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊ, त्यावेळेस आम्ही ह्याबद्दलचं स्पष्ट चित्र अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातलं महायुतीचं जाहीर करू.
दादा
छगन भुजबळ आपल्याला भेटीसाठी येणार आहेत का आज काय? त्यांनी त्यांनी नाशिकमध्ये तुमची प्रतिक्रिया.
नाही, हे का आमच्या अनेक मान्यवर अनेक आम्ही एकमेकाला भेटत असतो. काल देखील सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, मी, बाकीचे सगळे आमचे आमदार, बाकीचे सगळे आमचे मंत्री हे काल भेटून गेले. काल भुजबळ साहेब येऊ शकले नाही, त्याच्याऐवजी ते आज येत आहेत. काल बाकीचे सगळे होते, परंतु त्यांना काही काम होतं त्याच्यावर काल त्यांना येता आलं नाही. परवा दिवशी ते थोडेसे आजारी होते, पण काल त्यांनी निरोप पाठवलं, मी कालच्या ऐवजी आज येतो. आता आज येणार तर आम्ही भेटणार आहे.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी आज त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे, एकला चलोची भूमिका घेतलेली आहे.
दादा, वंचित बहुजन आघाडी राज्यात एक.
तर
बारामतीमध्ये सुद्धा उमेदवार उभा करू गरज पडल्यास असं म्हणतात.
प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे एक प्रमुख नेते आहेत. त्यांची आज निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये ताकद आहे. आपण मागच्या वेळेस बघितलेलं आहे की त्यांनी उमेदवार उभे केल्यानंतर अनेक उमेदवार हे त्यावेळेसचे महाविकास आघाडीचे पराभूत झाले. नाव उदाहरणच द्यायची म्हटलं तर सुशीलकुमार शिंदे असतील, अशोकराव चव्हाण असतील, त्याच्यामध्ये राजेश विटेकर असतील, असे अनेकांची मी नावं तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये वंचितनं लाखाच्या पुढं मताधिक्य घेतलं आणि त्याच्यातनं ह्या उमेदवारांना फटका त्या बाबतीमध्ये बसला. प्रकाश आंबेडकर साहेबांची महा विकास आघाडीबरोबर चर्चा चाललेली आहे. आम्ही तुमच्याच वेगवेगळ्या चॅनलला पाहत होतो आणि त्याच्यातून त्यांचे पण प्रेस कॉन्फरन्स व्हायची ती पण आम्ही ऐकत होतो. शेवटी त्यांनी कुणाबरोबर जावं, त्यांनी काय निर्णय घ्यावा, संविधानाने घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा ज्याला त्याला दिलेला आहे. त्यांनी त्यांचा निर्णय ते घेतात. तशा पद्धतीनं निर्णय काय घेतला हे आत्तापर्यंत मला माहीत नाही, कारण मी सकाळी साडेसहालाच बाहेर पडलो.
पण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे.
तुमची म्हाडाची बैठक आहे म्हणून अपडेट. धैर्यशील मोहिते पाटलांना भेटायला अमोल कोल्हे गेलेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी काल रात्रीपासून तुतारीचे स्टेटस वगैरे ठेवलेत. ते लढतील शरद पवारांकडून असं चित्र आहे.
त्यांनी कुणी काय लढावं उद्याच्याला, तर कुणाला तुम्हालाही लढायचं असेल तर तुम्ही पण लढू शकता, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला दुसऱ्या पक्षाच्या संदर्भातले प्रश्न का विचारता तुम्ही मला माहीत नाही.
बैठक आहे म्हणून म्हाडा.
मी माझ्या पक्षाच्या संदर्भातलं उत्तर देऊ शकतो, परंतु इतर पक्षाच्या नेतृत्वानी, इतर पक्षाच्या उम उमेदवार हो पाहणाऱ्यांनी काय करावं हा त्याचा त्याचा अधिकार आहे. मला त्याच्याबद्दल काही मला काही त्याच्याबद्दल कॉमेंट्स करण्याचा राईट पण नाही आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.